हॅलो, नमस्कार. MSD किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजची रेसिपी आहे कच्च्या कैरीचे पळू. चला तर मग कैरीचं पळू कसं बनवायचं, त्यासाठी कोणतं साहित्य लागतं आहे? तर आता तुमच्या तोंडाला कैरी बघून पाणी आलंच असेल. तर साहित्य: कच्ची कैरी, गूळ, मीठ, लाल तिखट आणि थोडंसं हिंग. चला तर मग कृती पाहूयात, कैरीचं पळू कसं बनवायचं. कधी तुम्ही कैरी भाजताना बघितलं का? जसं आपण वांगं भाजतो तसं कैरी भाजायची आहे. चला तर मग कैरी आपण आता भाजायला घेऊया. त्यासाठी पहिलं जाळी घेतलेली आहे आणि ही आपली कैरी. तर अशा प्रकारे कैरी घ्यायची आणि ते आपण जसं वांग्याचं भरीत करताना आपण वांगं भाजतो तसे ती कैरी आपण आता भाजायला ठेवायची. तर आपण ह्या कैऱ्या अशा भाजायला ठेवलेल्या आहेत. ते साधारणतः एक 5 मिनटं भाजून घ्यायच्या, म्हणजे त्याचं कोटिंग आहे ना वरचं, ते असं ब्लॅक आणि कुरकुरीत होईपर्यंत ह्यांना भाजून घ्यायच्या. तर आपण त्या कैऱ्या भाजू देत तोपर्यंत आपण गूळ खिसून घेऊयात. चला तर मग आपण गूळ खिसून घेऊयात. तर साधारण आपल्या कैऱ्या अशा भाजून झालेल्या आहेत. हे बघा, थोडीशी अजून भाजायची आहे, एक ही प्रॉपर भाजलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण कैऱ्या या भाजून घ्यायच्या. मग नंतर आता आपण त्याला थंड करून घ्यायच्या. चला मग आजच्या कैऱ्या आता थंड झालेल्या आहेत. ह्या कैऱ्या अशा प्रकारे भाजलेल्या आहेत. आता त्याचं आपण वरचं कोटिंग सोलून घेऊयात. कोटिंग अशा प्रकारे त्याचं काढायचं कैरीचं.
भाजलेल्या कैऱ्या अशा पद्धतीने सोलून घेतलेल्या आहेत. त्याचं वरचं कोटिंग काढून घेतलेलं आहे. आता त्याचा आपण गर काढून घेऊया. त्याचा आपल्याला गर काढायचा आहे असा कोळीचा भाग सोडून पूर्ण गर काढून घ्यायचा असा दोन्ही कैऱ्यांचा. की स्मूथली अशा पद्धतीने कैरीचा गर काढून घ्या. कैरी गरम असताना त्याचा गर काढू नका, नाही तर हाताला चटके बसू शकतात. कैरी प्रॉपर थंड होऊन द्यायची आणि मग त्याचा असा गर एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. चला मग कैरीचं पळू बनवूया फायनल. त्यामध्ये आता आपल्याला जो आपण गूळ खिसून घेतला होता तो घालायचा. गूळ साधारण मी एक बाऊल खिसून घेतलेला होता. आता तो मिक्स करायचा. यामध्ये मी टाकते मीठ चवीनुसार. नंतर जाते लाल तिखट. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही लाल तिखट टाकू शकता. तुम्हाला खूपच तिखट हवे असेल तर तुम्ही टाकू शकता भरपूर. आता ह्याच्यामध्ये टाकते थोडंसं कच्चं हिंग. आता हे मिश्रण पूर्ण एकजीव करायचं. त्याच्यात तो गूळ मुरला पाहिजे इतकं एकजीव करायचं. तिखट, लाल तिखट, मीठ प्लस कच्ची कैरी आणि गुळाचा गोडवा. आहा हा हा, वास तर खूप छान यायला लागला आहे. तुम्ही पण अशी रेसिपी घरी तयार करून बघा. हे झालं आपलं कैरीचं पळू. तर हे आपण फ्रीजमध्ये 8 दिवस स्टोअर करून ठेवू शकतो.
हे बघा, हे आपलं कैरीचं पळू तयार झालेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी? माझी रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुमच्याकडे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि अशाच रेसिपी तुम्हीही ट्राय करा आणि करून मस्त खात राहा. धन्यवाद.